परळी वैजनाथ येथील सराफा मार्केटमधील प्रसिद्ध सराफा व्यापारी रमेश धारासूरकर यांची कन्या कुमारी स्नेहल रमेशराव मुंडीक धारासूरकर हिने Sahyadri Valley Engineering and Technology, Rajuri, Pune 92% गुण मिळवत घवघवीत यश संपादन केले आहे. या यशाबद्दल कुमारी स्नेहल रमेशराव मुंडीक धारासूरकर यांचे सर्वस्तरातून अभिनंदन होत आहे. सोन्या चांदीचे व्यापारी असलेले रमेश मुंडीक धारासूरकर हे प्रेम भक्ती साधना केंद्रही चालवतात. प्रेम भक्ती साधना केंद्राच्या माध्यमातून त्यांनी सामाजिक धार्मिक कामही उभे केले आहे. कुमारी स्नेहल हिने अभियांत्रिकीच्या परीक्षेत मिळवलेल्या या यशाबद्दल तिचे अनेक मान्यवरांनी कौतुक करून सत्कार केला. या यशाबद्दल तिचे अभिनंदन केले. यामध्ये प्रसिद्ध भागवत कथा मर्मज्ञ भागवताचार्य ब्रह्मविभूषण हरिभक्तीपरायण बाळू महाराज उखळीकर यांनीही विशेषत्वाने तिचा सत्कार करून तिला आशीर्वाद प्रदान केले. यावेळी परळी वैजनाथ येथील सुवर्णकार समाजाचे अध्यक्ष सन्माननीय सुरेश अण्णा टाक, त्याचबरोबर अन्य सुवर्णकार समाज बांधव उपस्थित होते. यावेळी तिचे वडील रमेश मुंडीक धारासूरकर, त्याचबरोबर दिलीप बुरांडे, तेजस टाक, नितीन टाक, गोविंद दहिवाळ, वैजनाथ बोकन, गोपाळ दहिवाळ, अंकुश सावंत आदींसह प्रेमभक्ती साधना केंद्रातील साधक, नातेवाईक आदी उपस्थित होते.
एवढा उच्चांक गाठणं विद्यार्थ्यांकरता खूप महत्वाची गोष्ट असते आणि आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करणं आणि आपली शैक्षणिक प्रगती साधणं या दृष्टिकोनातून स्नेहलनं अपयश या ठिकाणी मिळवलेलं आहे. तिच्या भावी जीवनाकरता, पुढील वाटचालीकरता या ठिकाणी खूप साऱ्या शुभेच्छा. भगवान पंढरीनाथाच्या कृपेनं सर्व तिच्या अपेक्षा आकांक्षा पूर्ण होवो ही प्रार्थना.
साधना केंद्राच्या वतीनं तिचं मनपूर्वक अभिनंदन. असंच या शैक्षणिक क्षेत्रात उत्तरोत्तर प्रगती हो आणि आपल्या प्रभू वैद्यनाथाचं नाव व आपल्या धारासूरचं नाव आणि आपल्या परिवार मुंडीक परिवाराचं नाव यशस्वी हो एवढी वैद्यनाथ प्रभूचरणी प्रार्थना करतो. उपस्थित सर्व माझे मित्र, स्नेही व वेळात वेळ काढून आल्याबद्दल त्यांचा पण मनपूर्वक आभार. जय हिंद, जय नरहरी, जय वैद्यनाथ.